हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर बघू शकता आमच्या कल्याणमधलं हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, लाल चौकी येथे हे मंदिर. आणि हे खूप म्हणजे ना प्रसिद्ध आणि नावाजलेलं मंदिर आहे आणि इच्छापूर्ती करणारं मंदिर आहे. आणि इथल्या जो गणपती बाप्पाची मूर्ती ना ती स्वयंभू आहे. बघू शकता तुम्ही किती छान मूर्ती. बघा तिचं रू रूप बघा मूर्तीचं. हा चतुर्थीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी मी गेली होती चतुर्थीच्या दिवशी, तर आणि अशी गर्दी नव्हती, त्यामुळे मग गर्दी नव्हती. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती हे मंदिर तुमच्यापर्यंत पोचवायची, फो व्हिडिओ काढायची. तर मग मी काकांना सहज विचारलं, म्हटलं काका व्हिडिओ घेऊ का, फोटो घेऊ का? तर ते लगेच मला हो म्हटले. मग मी लगेच व्हिडिओ घेतला आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. तर तुम्ही पण दर्शन घ्या बाप्पांचं. खूप छान मंदिर आहे ते. एकदा जर तुम्ही कल्याणमध्ये असाल तर लाल चौकीमध्ये आहे ते मंदिर. तुम्ही येऊन म्हणजे जवळपासून तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही बघू शकता, ते मंदिराचे दर्शन घेऊ शकतात. खूप सुंदर मंदिर आहे ते आणि र रोडावरच आहे, जास्त आतमध्ये पण नाही आहे. तर आता मी बनवायला घेतलं आहे तुपाच्या फुलवाती. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर बघा, हे साजूक तूप घेतलं आहे मी घरी बनवलेलं. तुम्ही गाईचं पण वापरू शकतात. आणि त्याच्यात ना मी भीमसेन कापूर मिक्स केला आहे. आणि कापूर मी असं चुरून वगैरे नाही घातला आहे, डायरेक्ट असंच टाकला आहे अख्खा, कारण कापूर वितळायला जास्त वेळ लागत नाही. आणि आता हे आपल्याला काय करायचं आहे, हे तूप फक्त थोडंसं गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम नाही करायचं आहे, वितळेपर्यंतच गरम करायचं आहे. न त्याच्यासोबत ना हे पण वितळतो, कापूर पण वितळून जातो. बघा आता त्याची प्रोसेस झाली वितळण्याची सुरू. आता काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची, म्हणजे ना दिव्यांचा कलर खूप सुंदर येतो फुलवातीचा, म्हणून मी त्यात थोडीशी हळद ॲड केली आहे. आणि ह्या ज्या गोष्टी करताना ना ह्या सगळ्या एकदम अशा केअरफुली करायच्या बरं का, कारण कसं आहे बघा, आता कापूर म्हटला तो पण ज्वलनशील आणि तूप पण, त्यामुळे थोडंसं केअर पण करूनच करायचं, म्हणजे केअरलेसपणा नाही करायचं, घाई गडबडीत नाही करायचं, शांततेत करायचं सगळं. आता हे माझ्याकडे बघा चॉकलेटचे मोल्ड होते, हे जास्त तर मी केकसाठीच यूज करते.
पण म्हटलं चला आता होते माझ्याकडे तर हे वेगवेगळे प्रकारचे बघा टेडीचे पण होते, त्यामुळे मग हार्टचे आणि हे राऊंड शेप, तर मी ते मोल्ड घेतलेत. आता त्या मोल्डच्या याच्यात आपण हे बघा फुलवातीचे ना रेडीमेड पॅकेट घेतले मी. आता त्या फुलवाती रेडीमेड घ्याय घेतल्या आहेत आणि काय करायचं, असेच खालून स्प्रेड करायच्या त्या आणि प्रत्येक फुलवातीला स्प्रेड करायचं, म्हणजे कसं वात व्यवस्थित होते. आणि बघा आता हा कुंकू घेतला आहे मी, हा हळदीपासून बनवलेला कुंकू आहे. आणि कुंकवाचं आता कुंकू आहे ना काय करायचं, थोडंसं असं मी तूप लावलं हाताला आणि बघा हे पुढची जी टोक आहे ना वा फुलवातीचं, त्याला अशा प्रकारे कुंकू लावायचं, म्हणजे कशी वात एकदम छान सुंदर दिसते. आणि अशा रेडीमेड पण मिळतात, पण ह्यावेळेस मला मिळाला नाही, त्यामुळे म्हटलं चला आता आपण घरीच ही आयडिया करूया. त्यामुळे मी घरीच कु कुंकू लावलं. आता बघा ह्या मोल्डमध्ये ना अशा सगळ्या फुलवाती स्प्रेड करूनच ठेवायच्या, डायरेक्ट का काढून नाही ठेवायच्या. म्हणजे म्हणजे कसं ती वात व्यवस्थित अशी बसली गेली पाहिजे, नाही तर ना बसत नाही, मग ती एका साईडला अशी झुकते आणि मग दिवा विझतो. हा प्रकार खूप वेळा होतो, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, स्प्रेड करूनच ठेवायची. तर बघा असं तुम्ही तूप पण टाकू शकतात. आता मला परत परत ते गरम तुपात हात टाकावा लागत होता, त्यामुळे मग मी वाटीतच थोडंसं साईडला तूप टाकलं, म्हणजे कसं आता ते पटापट पटापट मी करून घेतलं. बघा अशा प्रकारे सर्व हे फुलवाती टाकून घ्यायच्या. आणि बघा थोडं थोडं ना तूप आहे ना म्हणजे वरच्या दिशेनेच टाका टाकायचं हळूहळू, आणि कसं व्यवस्थित स्प्रेड क क होईल असंच टाकायचं ते पण बघा. आणि फुल भरायचं, जेव जितकं साच्याचं डिझाईन आहे ना तेवढं फुल भरायचं ते. म्हणजे कसं आता काय करायचं आपण फ्रीजमध्ये ह्या दोन तासासाठी ठेवून द्यायच्या सेट व्हायला. आणि खाली ना असं प्लेन काहीतरी ट्रे वगैरेच घ्यायचा, म्हणजे कसं ते व्यवस्थित स्ट्रेट राहतील, नाही तर काय होतं मग असं व्यवस्थित बसत नाही त्या. तर आता बघा हे माझ्याकडे मध्येच एक काम काढलं होतं मी, ते गणेश कंपनीचं स्लायसर आहे माझ्याकडे. तर आता मला ना खोबरं किसायचं होतं, म्हणजे किसायचं नव्हतं, स्लाईस करायचं होतं. कारण मी कसं आणलं ना खोबरं की मी स्लाईस करून ठेवते त्याचे, म्हणजे कसं ऐन वेळेला आपल्याला खीरसाठी, मग मोदक करण्यासाठी किंवा आपल्याला दुसरे मसाले भाजी बनवण्यासाठी यूज करू शकतो. त्यामुळे बघा हे असे फ्रेंच फ्राईज पण होतात, असे वेगवेगळे प्रकारचे त्याच्यामध्ये कटर दिलेले आहेत. पण मी जास्त करून हे स्लायसरचाच यूज करते आणि याच्यात वेफर्स पण खूप छान होतात. तर मी ते असं लावून घेतलं आहे एकच त्यात, कारण त्याचाच यूज जास्त होतो मला त्या ब्लेडचा. तर बघा अशा प्रकारे ना आता ही वाटी घ्यायची आणि बघा असं स्लाईस करून घ्यायच्या आणि एकदम छान इझिली होतं हां, जास्त काही आपल्याला कष्ट करायची गरज होत पडत नाही. जेवढं किसायला कष्ट करावे लागतात तेवढे याच्यासाठी नाही लागत कष्ट. त्यामुळे बघा हे अशा प्रकारे एकदम आता स्मूथली होतं आणि एकदम असं हे नाही करायचं, एकदम जास्त प्रेस पण नाही करायचं, एकदम स्मूथली करायचं, लगेच होतं ते, कारण धार भरपूर आहे त्याला.
तर आता मी जवळजवळ आठ दहा वर्षापासून वापरते. बघा किती छान काप झाले एकसारखे. म्हणजे कसे असे काप रेडी असले ना तर मग आपण ऐन वेळेला कसं घेऊन लगेच वापरू शकतो. नाही तर मग कसं असं वाटी काढा, मग ती परत किसा, त्याच्यात पण खूप वेळ जातो. परत ते हाताला पण लागतं आणि याचं कसं आहे हाताला लागायचं टेन्शन नसतं. मग आता परत एक काम होतं ते पण आता बघा ही काचेची बरणी स्वच्छ घासून धु सुकवून घेतली मी धुवून पुसून. आता त्याच्यात एक खाली तेजपत्ता टाकला आणि माझा ना आगरी मसाला संपला होता, त्यामुळे मग तो एक किलो आगरी मसाला मी घेऊन आली. आता दरवर्षी तर घरीच बनवते, पण ह्यावर्षी म्हणजे लग्न वगैरे इकडे तिकडे फिरण्यात आलं ना, त्यामुळे माझा मसाला राहून गेला होता बनवायचा, त्यामुळे मग मी काही बनवला नाही, तर रेडीमेडच आणलं यावर्षी. आणि हा एकदा आगरी मसाला तुम्ही वापरून बघा. मी साधी चटणी नाही वापरत, हाच मसाला वापरते मी. प्रत्येक भाज्यांची टेस्ट एकदम छान लागते हा मसा ह्या मसाल्याने. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मी पण आधी चटणी यूज करायची, पण मी चटणी ना आता थोड्याफार काही गोष्टी असं त्यांनाच यूज करते, पण डेली यूजसाठी तर मी हाच मसाला यूज करते, आगरी मसाला. आणि तिखटवाला घ्यायचा तो. आणि याची टे म्हणजे भाज्यांची चव इतकी दुप्पटीने वाढते. तुम्ही साधी पण भाजी केली तरी छान भाजी होते याच्याने. तर आता बघा आपले दोन तास झालेत. आता दोन तासानंतर ना मी फ्रीजमधून बघा हे काढून घेतले फुलवाती, आणि त्या इतक्या इझिली निघतात ना, म्हणजे जास्त काही न करता बघा किती छान वाती झाल्या बघा. आणि शेप पण बघा किती छान आला आहे, प्रॉपर शेप आला आहे, म्हणजे असं काही आबडधोबड शेप नाही आहे त्याचा आलेला. नाही तर कसं आपण स्प्रेड केला होता ना वाती, त्यामुळे तो इतकं परफेक्ट शेप आला आहे. नाही तर मग स्प्रेड नसतं केलं ना, मग त्या साईडला अशा एका साईडला झुकतात त्या वाती आणि मग त्या तशाच सेट होतात. बघा किती सुंदर झाल्या आहेत वाती. तुम्ही पण नक्की बनवून बघा या आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि ऐन वेळेला वापरून घ्या, वापरू शकतात मग तुम्ही. अशा प्रकारे या फुलवाती द दोन ते तीन तास आरामात जळतात. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा.